धर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News, Analyser News.
नमस्कार, मी श्रीकांत उमरीकर. आपण पाहतात Analyser News. आम्ही काही कुठे टीका केली, काही बोललं की अशी एक बोंब होती की यांना फक्त राहुल गांधी, उद्धव ठाकरे दिसतात. आमचं परत परत सांगणं की ते वागतात तसे, त्यांची कृती तशी, तुम्ही त्यांना बोला ना, त्यांना विचारा. आता मला सांगा, 20 ऑगस्ट हा राहुल गांधी यांचा जन्मदिवस, सद्भावना दिवस म्हणून तो साजरा केला जातो काँग्रेसच्या वतीनं आणि त्यासाठी काँग्रेसने Mumbai ला एक कार्यक्रम घेतला. आता हा सगळा जो माहोल आहे ना, तुम्हाला तुम्ही व्हिडिओचा शॉट दाखवतो, सगळा काँग्रेसी आहे. काँग्रेसचे अध्यक्ष मल्लिकार्जुन खडगे यांनी उद्धव ठाकरे येताच त्यांना काँग्रेसचा तो जो काय म्हणता येईल त्याला गमछा त्यांच्या गळ्यामध्ये घातला उपरणं आणि त्यांचं स्वागत केलं. तुम्ही बघा ते काय ते बघितलं, म्हणजे हे त्या काँग्रेसच्या मंचावरती गेलेले आहेत. अनेक जोगळेकरांनी याच्या बाबतीतला फार सुंदर व्हिडिओ केला. अक्षरशः एक एक त्यांचे भाषणातले जे मुद्दे आहेत ना ते घेऊन त्याचं पार पूर्ण खांडोळी खांडोळी करणे आपण ज्याला म्हणतो तसं केलं. जरूर पहा तुम्ही. मी तुम्हाला उपस्थित करतो तो मुद्दा असा. आता उद्धव ठाकरे काँग्रेसने आयोजित केलेल्या राजीव गांधी यांच्या जन्मदिवस जयंतीच्या निमित्ताच्या सद्भावना दिवसाच्या कार्यक्रमात गेलेले आहे. आता मला तुम्ही उलट दाखवा, बाळासाहेब ठाकरे यांच्या कुठल्याही यांच्या संदर्भातल्या कार्यक्रमासाठी राहुल गांधी, सोनिया गांधी किंवा प्रियंका वाड्रा हे मातोश्रीवरती गेलेले आहेत. तुम्ही मला एक फोटो असा दाखवा, राहुल गांधी, प्रियंका वाड्रा आणि सोनिया गांधी हे मातोश्रीवरती गेले, त्यांनी उद्धव ठाकरेंना पुष्पगुच्छ दिलं, उद्धव ठाकरेंना नमस्कार केला. बाळासाहेब ठाकरे यांचा जो फोटो आहे त्याला हार घातलेला आहे, त्याला यांनी फुलांच्या पाकळ्या वाहिल्या. मला एक फोटो तुम्ही दाखवा, किंवा मला तुम्ही एक फोटो किंवा एक असं ट्विट किंवा हे दाखवा की इंडी आघाडी जेव्हा झालेली होती, आजही हे इंडी आघाडीचा घटक नाही आहेत, तुम्हाला मी सांगतो, हे गप्पाट्या मारतात यांच्याकडून. किंवा UPA झालं होतं जुनं अजून, तेव्हा तर समजा प्रश्नच नव्हता, तुम्ही इकडे होते. इंडी आघाडी जेव्हा झाली या सगळ्या काळामध्ये सन्मानानं शिवसेनेला केव्हा बोलवलं गेलं, कधीच तुम्ही तपासा. किंवा तुम्ही ह्या इंडी आघाडीचे खरं तर तेव्हा काय म्हणता येईल त्याला उद्धव ठाकरेंकडे 18 खासदार होते.
2019ला जेव्हा ही विरोधी पक्षांची आघाडी झाली सगळी लोकसभा निवडणुकीच्या नंतर, मागच्या सांगतो मी तुम्हाला, महाराष्ट्रामध्ये महाविकास आघाडीचं सरकार होतं आणि हा जो सगळा UPA चालू होता तेव्हा काय म्हणता येईल, UPA 3 म्हणूयात, UPA 1 2चं शासन होतं, विरोधामध्ये गेले आणि मग ते सगळं बदललं, UPA आघाडी, त्याच्यातून मग तुम्ही इंडिया आघाडी केली. या सगळ्या काळामध्ये जेव्हा तुम्ही महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये मुख्यमंत्री होता तेव्हा, आणि तेव्हा विश्वप्रवक्ते काय सांगत होते की UPAचा प्रमुख शरद पवारांना कसं करावं, हे सांगते कोण की जे स्वतः UPAचा घटकच नाहीत. नाना पटोलेंनी जो टोला मारला होता तेव्हा की जे UPAचा भागच नाही ते आम्हाला काय सांगायला लागले. हे UPAचा भाग शिवसेना नव्हती, शिवसेनेपुरती आघाडी सत्तेसाठी केलेली आहे फक्त, कारण की धार्मिक शक्तीच्या विरोधामध्ये म्हणजे भाजपच्या विरोधामध्ये करायचे त्यांची तेव्हाची वक्तव्य आहेत सगळी. पूर्णच्या पूर्ण त्या 2.5 वर्षाच्या कालखंडामध्ये महाराष्ट्रामध्ये जेव्हा महाविकास आघाडीची सत्ता होती त्या सगळ्या काळामध्ये UPAचा घटक म्हणून शिवसेनेला सन्मानाने का नाही बोलायला गेलं, आम्ही प्रश्न विचारतो. ते तर तुमच्याबरोबर आले होते, अधिकृतरित्या त्यांच्यासोबत तुम्ही सत्ता उपभोगत होता तेव्हा जी तुमची सत्ता गेलेली होती महाराष्ट्रातून ती तुम्हाला त्यांच्यामुळं लाभली. म्हणजे मी काँग्रेसवाल्यांना विचारू इच्छितो, राष्ट्रवादीवाले पण नंतर आहेत त्याच्यामध्ये, आणि त्यामध्ये त्या UPAचा प्रमुख कोण असावं ह्या वादावादीमध्ये कारण नसताना फुकट म्हणजे आपली काय शेपूट जाळून घ्यायची असं ते म्हणतात ना गमतीनं हनुमानाच्या बाबतीत, एकाची पत्नी दुसऱ्यानं पळून नेली आणि तिसऱ्यानं शेपूट जाळून घेतली, तसं गमतीनं म्हणतात, तसातला प्रकार होता तेव्हा विश्वप्रवक्ते संजय राऊत यांचा. UPA मध्ये तुम्ही घटक पण नाहीत, त्यांच्या त्यांच्या आपसातलं जे काय चालायचं ते चालू असताना UPAचा प्रमुख कोण असा तर शरद पवार आहे, कोण सांगते? संजय राऊत. ते संजय राऊत त्यांचे नेते तेच उद्धव बाळासाहेब ठाकरे, उबाठा शिवसेनेचे प्रमुख, बेस्ट CM असलेले, माजी मुख्यमंत्री, घरकोंबडे असलेले उद्धव ठाकरे आत्ता काँग्रेसच्या मंचावर जात आहेत, काँग्रेसचा तो गमछा <laughs> गळ्यामध्ये घालून घेत आहेत उपरणं, काय भाषण करतायत ते तर मी तुम्हाला सांगितलं, अनय जोगळेकरचा व्हिडिओ बघा, कशाचा कशाला काय ताळतंत्र नाही. घटनेची हत्या करणारे राजीव गांधी वरतून 1 रुपया पाठला तर खाली फक्त 15 पैसे पोहोचतात, 85 पैसे गडप होतात, हे कबूल करणारे जाहीररित्या. काँग्रेसचा शंभरी झाली होती आणि तो कार्यक्रम ह्याच Mumbai मध्ये झालेला होता तेव्हा, आणि त्या कार्यक्रमामध्ये राजीव गांधी बोललेले आणि त्या राजीव गांधीचं समर्थन करताना आता त्यांचं सरकार कसं होतं, ED CBI कसं, जेव्हा ईडीच नव्हती तेव्हा अस्तित्वामध्ये, हे असं म्हणलेले आहेत, त्यांचं वाक्य आहे ते, म्हणून म्हणलं त्या अनय जोगळेकरचा व्हिडिओ तुम्ही बघा आवर्जून. आणि हे त्या ठिकाणी जाऊन आणि काय सांगतात, शिवसेना कशी सडली होती भाजप बरोबर. ओके, आता तुम्ही सन्मानानं जगतायत ना. 2019च्या विधानसभेच्या नंतर तुम्ही घटस्फोट घेतला, धोका दिला, दुसरीकडे निघून घेतलात. लग्नाच्या नवऱ्याचं घर सोडून द्यायचं आणि प्रियकराच्या मागं पळायचं, असं आम्ही मागच्या व्हिडिओत म्हणले तसं. मग आता तुम्ही त्या मंचावरती जाऊन बोलताय काय? बरं, सद्भावना दिवस आहे, सद्भावना दिवसाचं व्याख्यान काय असायला पाहिजे, काय विषय कसा असायला पाहिजे? म्हणजे तुम्ही बरं हे समोर दिसणार आहे, म्हणजे ह्याच्यासाठी त्यांच्या एखाद्या कृतीचा अर्थ लावायचा, अभ्यास करायचा, आकडेवारी काढायची असं काही नाही. अगदी सरधोपटपणे तुम्ही जाऊन तिकडं दिल्लीला त्यांचे सगळे चरणावरती झोकता त्यांच्या. एकदाही म्हणलं ना सोनिया, प्रियंका, राहुल कोणीही मातोश्रीवरती आलेलं नाहीये, कोणीही मातोश्रीचे उंबरठे झिजवलेले नाहीयेत. माझा तर दावा आहे, मुख्यमंत्री पद मिळाल्याच्या नंतर मजबुरी ही आता उद्धव ठाकरेंची होती, शरद पवार एकदाही गेलेले नाहीत नंतर मातोश्रीवर. बाळासाहेब ठाकरे असताना तरी गेलेले होते. नंतर ह्यांनी सिल्वर ओकचे उंबरे झिजवलेले, ह्यांनीच 10 जनपदचे उंबरे झिजवलेले आहे. आजही हेच दिल्लीला खेट्या मारतात. आता तुम्ही काँग्रेसच्या व्यासपीठावरती जाता त्या सद्भावना यात्रेच्या निमित्तानं आणि बोलता काय, <laughs> ज्याचा काही कशाला ताळतंत्र नाही. राहुल गांधी आणि राजीव गांधी आणि संविधान, ज्यांनी की शहाबानो प्रकरणामध्ये संविधानाच्या काय चिंधड्या चिंधड्या उडवल्या होत्या सगळ्यांना माहिती, सर्वोच्च न्यायालयाने दिलेला निकाल तुम्ही फिरवलेला होता. हे सगळं वारंवार समोर असताना जनमोर्चा नावाचा जो काही पक्ष तयार आधी म्हणजे संघटना, नंतर त्याचं जनता दल झालं. कोण मंत्री होते ते? आरिफ मोहम्मद खान होते बाहेर पडलेले, विश्वनाथ प्रताप सिंग होते बाहेर पडलेले, रामधन म्हणून एक नेते होते. हे सगळे काँग्रेसमधले होते, राजीव गांधीचे सहकारी होते हे सगळे. शहाबानूच्या प्रकरणामध्ये आणि बाकीच्या भ्रष्टाचार प्रकरणात त्यांनी बाहेर पडलं, देशभर त्या जनमोर्चाच्या नावानं सगळं आंदोलन सगळं केलं, त्याच्यानंतर निवडणुका झाल्या आणि राजीव गांधींची सत्ता गेली. आणि त्या राजीव गांधींच्या जयंतीच्या कार्यक्रमामध्ये त्यांनी कशी ईडी सीबीआय कशी लावली नाही आणि ते कसे संविधान प्रेमी होते, हे बडबड उद्धव ठाकरे करायलेत. उद्धव ठाकरेंना किमान काही माहिती नाही काय चालू आहे ते. शेमड्या पोराला माहित असतं, ज्याला राजकारणाची किमान काहीतरी जो अभ्यास करतो विद्यार्थी असा, त्याला किमान या सगळ्या किरकोळ घटना माहीत असतात. म्हणजे तुम्हाला काहीच माहिती नाहीये. Mumbai ला तो कार्यक्रम होतो, तुम्हाला बोलवतात त्याच्या आधीच त्याच Mumbai मध्ये तुम्ही काय म्हणले होते, अशाच बैठकावर बैठका व्हायच्या आणि नेता कोण ठरायचं नाही. म्हणजे तुम्ही आत्ताच मागणी केलेली आहे, तुम्ही आत्ताच बोंब मारलेली आहे त्याच काँग्रेस आणि राष्ट्रवादीच्या विरोधामध्ये की महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री पदाचा चेहरा कोण सांगा म्हणून. आणि लगेच 4च दिवसामध्ये तुम्ही परत त्याच काँग्रेसच्या व्यासपीठावर त्याच Mumbai मध्ये जाता आणि त्या ठिकाणी तुम्ही भाषण काय करता ते मोदीच्या विरोधामध्ये. बरं, त्याच्यामध्ये कशात तथ्य आहे का? तर काहीच नाही. राजीव गांधीच्या संपूर्ण कारकिर्दीमध्ये त्यांना 197 जागा मिळाल्या होत्या त्या 1901 जेव्हा त्यांची सत्ता गेली तेव्हा. म्हणजे बघा, जे हे राजीव गांधीचं नाव घेतात त्या राजीव गांधींनी 197 त्यांचे खासदार होते, त्यांना सत्ता स्थापन करता नाही आली. केतकर सारखे त्यांचे भाट पत्रकार म्हणतात की त्यांनी कसं सत्तेचा त्याग केला, काही त्यागपीक केलेला नव्हता, त्यांना कोणी पाठिंबा दिलेला नव्हता. आणि दुसरीकडे 141 खासदार असताना सोनिया गांधीला पाठिंबा देऊन 2004 मध्ये जेव्हा सरकार आलं मनमोहन सिंगचं, तुम्ही त्याचं काय वर्णन करणार आहेत? उद्धव ठाकरेंनी द्यावं याचं उत्तर. आता या काँग्रेसच्या व्यासपीठावरती जाऊन तुम्ही काय बोलणार आहात? त्या राजीव गांधीच्या जयंतीच्या निमित्तानं भाषण आहेत, सद्भावना यात्रा आहे, काय सद्भावना दिवस म्हणून तो साजरा केला जातो, आणि त्या सद्भावना दिवसाच्या कार्यक्रमामध्ये तुमची जी काय भावना दिसून येते ती सत्ताधाऱ्यांच्या बाबतीत, मोदी अमित शहाच्या बाबतीमध्ये ते कळून आलं. अजून एक ह्याच्यातला गंमतशीर आणि हसायचा प्रसंग असा आहे की हा राष्ट्रीय पक्ष आहे काँग्रेस. काँग्रेसने आपल्या जागा 52 वरून 99 वर नेलेल्या आहेत. स्वाभाविकपणे आपल्याला वाढायचं असेल तर हे जे तथाकथित सेक्युलर म्हणून घेणार, हे आत्ता आत्ता नवीन कळपात शिरलेले आहेत ना उद्धव ठाकरे सारखे. हितच म्हणजे शरद पवारही होते आणि हे पण होते. शरद पवार कसं बोलले आणि हे पण कसं बोलले असं जे समोर आलेले अनेक जोगळेकरनी सांगितले. मला ते शादाबचा तो शेर आठवला, अतिशय सुंदर असा शेर आहे तो. जो खानदानी रईस है वो मिजाज रखते है नर्म अपना, म्हणजे शरद पवार त्यांनी चांगलं भाषण केलं. जो खानदानी रईस है वो मिजाज रखते है नर्म अपना, तुम्हारी दौलत तुम्हारा लहजा बता रहा है, तुम्हारी दौलत नहीं नहीं है. तसं हे आत्ता आत्ता हे आहेत ना, बाटलेला मुसलमानात जोरात बांग देतो, आत्ता आत्ता सामील झालेत नाही ते सगळ्या सेक्युलर आघाडीमध्ये, त्याच्यामुळे हे असं थयथयाट करतायत. किंवा त्यांना आयटम गर्ल नावाचा जो एक शब्द वापरलेला आहे तो पण तसाच आहे नेमका, की त्याचं कामच असतं फक्त सगळ्या चित्रपटामध्ये 2-3 मिनिटाचं काहीतरी गाणं असतं आणि काहीतरी समजा कमी कपडे आणि ते काय सगळं मादक असतं, ते गाणं हे करून काहीतरी धिंगाणा करून भावना उचंबळून द्यायची, असं जसं काम असतं. तसं काय वाटेल ते बडबड करायची. म्हणजे उद्धव ठाकरेंना आता ही सुपारीच मिळाली काय असं वाटतंय की बस तुम्हाला सांगितलं यायचं, तुम्ही अशी काहीतरी बडबड करायची आणि निघून जायचं, त्याचा काय फायदा घ्यायचा ते बाकीचे लोक घेतील. कदाचित या येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये वातावरण काय आणि कसं असेल त्याची झलक मल्लिकार्जुन खडगे जे काँग्रेसचे अध्यक्ष, तिकडे शरद पवार या दोघांनी दाखवून दिली की आमच्या इशाऱ्यावरती आम्ही सांगितलेली ही ॲटम गर्ल कशी नाचते आहे ते बघा. इथेच थांबूयात. नमस्कार.